आपण लहान मुलांपासून मोठ्या माणसापर्यंत जवळजवळ सर्वच लोक दुधामध्ये केळी टाकून खात असतो. परंतु आयुर्वेदामध्ये दूध आणि केळी एकत्र खाऊ नये, ते आपल्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकते. ते का हानिकारक ठरू शकते ते पाहूयात. दूध आणि केळी हे दोन्ही पदार्थ स्वादिष्ट आणि पौष्टिक पदार्थ एकत्र खाल्ले जातात. आयुर्वेदात हे दोन्ही पदार्थ एकत्र खाल्ले तर आपल्या शरीराला हानिकारक ठरू शकते. केळी आणि दूध एकत्र खाल्ल्यामुळे आपले पोट फुगणे, तसेच पोटामध्ये गॅस तयार होणे, त्याचबरोबर अपचन आणि जुलाब या प्रकारच्या पचनाच्या समस्या उद्भवू शकतात. आयुर्वेदानुसार हे दोन्ही पदार्थ एकत्र खाल्ले तर हानिकारक का मानले जाते ते जाणून घेऊयात. केळीमध्ये थंड आणि गोड गुणधर्म आहेत, तर दुधात थंड आणि रसक गुणधर्म आहेत असे आयुर्वेद मानते. वेगवेगळे गुणधर्म असलेले पदार्थ एकत्र केल्यामुळे तो आहार चांगला नसतो, जो आयुर्वेदात हानिकारक मानला जातो. तो चांगला आहार नसल्यामुळे पचनक्रिया कमकुवत होते, तसेच अनेक आरोग्य समस्या निर्माण होऊ शकतात. दूध आणि केळीच्या मिश्रणामुळे पोट फुगणे, पोटामध्ये गॅस तयार होणे आणि अतिसार, पचनसंस्थासंबंधी समस्या उद्भवू शकतात. काही लोकांना दूध आणि केळीची ॲलर्जी असू शकते. ॲलर्जी असणाऱ्या लोकांमध्ये या मिश्रणाचे सेवन केल्यामुळे त्वचेवर पुरळ उठणे, खाज होणे, सूज येणे आणि ओटीपोटात दुखणे या समस्या ॲलर्जिक प्रतिक्रिया होऊ शकतात. दूध आणि केळी एकत्र खाल्ल्यामुळे दमा किंवा ब्राँकायटिस सारख्या श्वसनाच्या समस्या उद्भवू शकतात. मात्र हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे, प्रत्येक व्यक्तीसोबत अशा समस्या उद्भवू शकत नाहीत. काही लोकांना दूध आणि केळी एकत्र खाल्ल्यामुळे कोणत्याही समस्या उद्भवत नाहीत, पण तुम्हाला अशी समस्या जाणवल्यास दूध आणि केळी तुम्ही पुन्हा कधी खाऊ नका.